तुम्हाला क्रेडिट स्कोअर बद्दल हे नवीन नियम माहिती आहेत का? आता दर पंधरा दिवसाला तुमचे क्रेडिट स्कोअर हे अपडेट होणार आहेत.
पहिले क्रेडिट स्कोअर आहे ना दर महिन्याला अपडेट व्हायचा, त्यानंतर तो पंधरा दिवसाला अपडेट व्हायला लागला. आता आरबीआय नवीन नियम आणणार आहे, तर या नियमानुसार आता डायरेक्ट हप्त्याला म्हणजे हप्त्यातून एकदा तुमचा क्रेडिट स्कोअर अपडेट होत राहणार आहे. आता नेमका क्रेडिट स्कोअर म्हणजे काय बरं, की याचा फायदा काय? तर याचा फायदा असा आहे, तुमचा जेवढा चांगला क्रेडिट स्कोअर असणार तेवढं तुम्हाला बँकेकडून चांगलं लोनची वगैरे ऑफर असते. कारण की जर तुमचा क्रेडिट स्कोअर जर स्ट्रॉंग असेल तर तुम्ही बँकेच्या नजरेमध्ये एक लॉयल आणि एक विश्वासू कस्टमर म्हणून असतात. त्यामुळे जर तुम्हाला पर्सनल लोन असेल, होम लोन असेल किंवा कार लोन असेल किंवा मग क्रेडिट कार्डच्या काही ऑफर्स वगैरे असेल किंवा प्री लोनच्या म्हणजे तुम्हाला बँकेकडून मंजूर होणारं जे लोन असतं तर त्याच्या पण तुम्हाला स्ट्रॉंग चांगल्या ऑफर्स असतात. त्याच्यामुळे तुम्हाला ई एम आय जो आहे तो ई एम आय सुद्धा तुमचा कमी असतो त्यामध्ये. त्यामुळे त्यामुळे तुमचा जो क्रेडिट स्कोअर आहे तो तुम्ही नेहमी चांगला ठेवा, कारण की याच्यानंतर भविष्यात तुम्हाला जे बँकेच्या वगैरे ऑफर्स आहेत तर त्या चांगल्या मिळतील आणि तुम्ही बँकेच्या नजरेमध्ये एक चांगले लॉयल कस्टमर राहाल.